आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत घडवण्यासाठी युवा, महिला, शेतकरी आणि गरीब या चार घटकांचा विकास करण्याचा संकल्प केला आहे. तो साध्य करण्यासाठी आपण सर्वांनी पक्ष मजबूत करूया, असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केले. ते राधानगरी येथे भारतीय जनता पार्टी राधानगरी तालुका कार्यालय उद्घाटन समारंभ व पदाधिकारी नियुक्तीपत्र वाटप तसेच विविध विकास कामांचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. समारंभापूर्वी खासदार धनंजय महाडिक यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य पदयात्रा काढली. ते पुढे म्हणाले की, केंद्र सरकारच्या विविध योजनांमुळे दहा करोड महिला बचत गट आपल्याशी जोडले आहेत. महिला बचत गटांना ड्रोनसाठी आता ऐंशी टक्के अनुदान देण्याची व्यवस्था पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. तसेच महिलांना मोफत प्रशिक्षण दिले जात आहे. महिला सक्षमीकरणासाठी अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवल्या जात आहेत. मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने गेल्या दहा वर्षात राबवलेल्या विकास नीतीमुळे पंचवीस करोड लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले आहेत. पुढील पाच वर्षासाठी ऐंशी कोटी जनतेला मोफत रेशन धान्य देण्याची घोषणा मोदीजी यांनी केली आहे. विकास नीतीचे हे काम आपल्याला असेच पुढे सुरू ठेवायचे आहे, असे सांगितले. यानंतर राधानगरी तालुका भारतीय जनता पार्टी कार्यालयाचे उद्घाटन खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, भाजपचे युवा नेते विजय उर्फ बाबा महाडिक, कोल्हापूर जिल्हा भाजपचे ग्रामीण कोषाध्यक्ष बी एस पाटील, संभाजी आरडे, नाथाजी पाटील, विलास रणदिवे, व्ही टी जाधव, आनंद गुरव, सुभाष जाधव, पवन महाडिक, श्री दीपक शिरगावकर, धीरज करळकर, संतोष कातीवाले, प्रकाश चव्हाण, विजय ढेरे, श्री सुहास निंबाळकर, श्री लहू जरग, रवींद्र घाटगे, कृष्णात आरबोळे, दत्ता मेडशिंगे, गोविंदा चौगुले, डॉक्टर विश्वास बिडकर, महेश निल्ले, चंद्रकांत संकपाळ, शेखर पाटील, सविता पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.